Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीची 60 वर्षांची वयोमर्यादा 65 वर्ष करण्यात येत असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी विधानसभेत केली. योजनेच्या पात्रता अटीतून जमिनीची अट रद्द केल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की महायुतीच्या आम्हा भावंडांकडून महाराष्ट्रातील माता भगिनींना हा माहेरचा आहेर दिलाय, तो नियमित देत राहणार आहोत, असं शिंदे यांनी सांगितलंय. योजनेत केलेले बदल. या योजनेत लाभार्थी महिलांना आता 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येईल. आधी ही मुदत 15 जुलैपर्यंत होती. आधी अधिवास प्रमाणपत्र अनिवार्य होतं. आता लाभार्थी महिलेकडे हे प्रमाणपत्र नसल्यास त्याऐवजी 15 वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. 2.5 लाख रुपयांचा उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. यात कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पत्नीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. नोंदणीसाठी रांगा लावण्याची गरज नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णयही लगेचच काढला. या योजनेतील पात्र महिलांना महिन्याला 1,500 म्हणजे वर्षाला 18,000 रुपये राज्य सरकार देणार आहे. यासाठी 46,000 कोटी रुपये तरतूद केली आहे. अंमलबजावणी त्वरित आणि व्यवस्थित व्हावी म्हणून सध्याचा यामुळे नोंदणीसाठी रांगा लावण्याची गरज पडणार नाही. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.